असंच तुमचं प्रेम राहू द्या. आमच्याकडून चांगल्या चांगल्या प्रकारे आपली सेवा करण्याचं काम आम्ही क- चालू ठेवू. आणि करोनामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली होती, बिकट परिस्थिती होती, त्या परिस्थितीतून जनतेने सहकार्य केलं, पोलिसांनी मेहनत केली, हेल्थ डिपार्टमेंटने केली, सफाई कामगारांनी चांगल्या प्रकारे काम केलं. त्यामुळं आपण एवढ्या मोठ्या स्लम एरियामध्ये कोरोनाला अटकाव करण्यामध्ये श- यशस्वी झालो. आणि यापुढे आपण कोरोना येऊ नये यासाठी सतर्कपणे माझं एकच विनंती आहे सर्वांना या या माध्यमातून की आपण मास्कचा वापर जर योग्य प्रकारे केला तर आपण कोरोनाला हरवू शकू. ज्या वेळेला आपण मास्क घालतो, रस्त्याने जातो येतो, पण ज्या वेळेला संपर्कात असतो कोणाच्या, ज्या वेळेला मी आता बोलतोय तर मास्क काढून बोलणं ते लोकांसाठी किंवा बाकीच्यांसाठी धोकादायक आहे. मास्क घालून बोला, समोरासमोर बोलताना तुम्ही ना मास्कशिवाय बोलणं म्हणजे धोका आहे. तर कृपा करून सगळ्यांनी मास्कचा वापर करा, सोशल डिस्टन्सिंग ठेवा आणि आपण या कोरोनाला हरवूया हीच शुभेच्छा देतो आपल्या सर्वांना. Thank you.
आपल्यासोबत मुंबईचे उपमहापौर सुहास वाडकर आहेत. वाडकर साहेब, या कार्यक्रमाबद्दल काय माहिती द्याल?
सर्वप्रथम वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो. त्यांची जी शिकवण आहे, त्यांच्या शिकवणीमुळे आम्हाला प्रत्येकाला शिवसैनिकांना स्फुरण चढतं आणि आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त मी प्रथम कौतुक करेन ते शाखा क्रमांक सदस्य की त्यांनी एक चांगला उपक्रम राबवलेला आहे की जे पोलीस दिवस रात्र म्हणजे सगळेच प्रश्न ते सोडत असतात आणि ह्या आठ नऊ महिन्याच्या काळामध्ये कोरोनाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी प्रचंड मेहनत केली. त्याच्यामध्ये काही आपले पोलीस आहेत का ते प्राणातसुद्धा मुकले तरी ती त्यांनी कुठलीही तमा न बाळगता न डगमगता त्यांनी आपलं काम अविरत चालू ठेवलं. तीच परिस्थिती कुरार विलेजमध्ये पण होती. साळुंके साहेब स्वतः बाधितसुद्धा झाले होते, पण तरी पण त्यांनी तमा न बाळता बाळगता त्यांनी अशा प्रकारचं सेवा दिली आणि आज कुरार विलेज सांगायला अभिमान वाटतो की आमची इथे आज झिरो परिस्थिती आहे. परंतु याचा अर्थ की ह्याच्या पुढे परिस्थिती संपली असा नाही आहे. आपण दिवाळीचा काळ बघितला, महानगरपालिका म्हणून आम्ही जे जे जमतं आहे ते ते सगळं करतो आहे. त्याचमध्ये आपल्याला ह्या दिवाळीच्या कालखंडामध्ये ज्या काही गोष्टी घडतील, कारण सोशल डिस्टन्सिंगचा काही ठिकाणी फज्जा उडवलेला आपला कळतो आहे, परंतु ती आपल्याला परिस्थिती वीस एकवीस बावीस तारखेपर्यंत कळेल आणि त्यानंतर आपली ध्येय धोरणं सांगितली जातील. परंतु अजूनसुद्धा लोकांनी मास्क घालणं, हात सॅनिटाईज करणं आणि सोशल डिस्टन्सिंग पाळणं हा एकमेव रामबाण उपाय आहे. कारण अजून आपल्या हातामध्ये कुठल्याही प्रकारची लस नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचं औषध आलेलं नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत ही परिस्थिती निवळत नाही तोपर्यंत आपण ह्या सगळ्या गोष्टींचा अवलंब करावा. पुन्हा एकदा मी पोलिसांच्या पाठीशी शिवसेना ही खंबीरपणे उभी आहे.
मुंबई
कोणी त्यांना चांगलं म्हणतात तेव्हा तर आहेतच, कोणी वाईट म्हटलं तरीसुद्धा आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे. अशाच प्रकारे पोलिसांची साथ संपूर्ण मुंबईला, महाराष्ट्राला भेटो आणि मुंबई, महाराष्ट्र आणि देशातून करोना हद्दपार हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मुंबई महानगरपालिका माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम राबवते, पण या मोहीम राबवत असताना नागरिकांचा कशा प्रकारे प्रयत्न?
जगामध्ये आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे पहिल्या दिवसापासून संपूर्ण मुंबई, संपूर्ण महाराष्ट्रावर, प्रत्येक घराघरावर म्हणजे प्रत्येक घराचा कुटुंब प्रमुख असल्याप्रमाणे वागतायत आणि म्हणून संपूर्ण जगामध्ये पहिली जी कोणी पद्धत सुरू केली असेल किंवा उपक्रम राबव राबवला असेल ते माझे कुटुंब माझी जबाबदारी. म्हणजे आपला मुख्यमंत्री, आपला पक्षप्रमुख प्रत्येक महाराष्ट्रातलं घर हे माझं घर आहे अशाप्रमाणे वागतो आहे आणि त्याप्रमाणे ही संपूर्ण जगातली ही आपण पहिला उपक्रम आहे आणि हा उपक्रम हळूहळू आता अनेक देशसुद्धा उपयोग करत आहेत आणि त्याची त्याचाच परिणाम महाराष्ट्रात आणि मुंबईत जो काही आपण करोनाला आळा घातला आहे तो माझं कुटुंब माझी पर जबाबदारी ह्या याच्यामुळेच केलेला आहे. समाजामध्ये शंभर टक्के शंभर टक्के तर कोणी आपल्याला सहकार्य करणार नाही, त्यातले फक्त काहीशी दोन टक्के लोकं आहेत जे उगाच उपद्रव करण्याचा प्रयत्न करतात. त्या उपद्रव करणाऱ्या लोकांचा बंदोबस्त पोलिसांनी करावा आणि ते करत आहेत, चांगल्या प्रकारे करत आहेत आणि त्यामुळे ही परिस्थिती निवळेल अशी आम्हाला आशा आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत सेनेच्या काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊया. ताई, या कार्यक्रमाबद्दल काय माहिती?
जय महाराष्ट्र आणि सर्वांना शुभ दीपावली. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनानिमित्त आज आम्ही शाखा क्रमांक सदतीसच्या वतीने भारतीय विद्यार्थी सेना, युवा सेना आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा कार्यक्रम घेतला आहे. स स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी प्रत्येक शिवसैनिकाला एक विचार दिला होता की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि हे करत असताना समाजामध्ये सामाजिक बांधिलकी जपत या कोरोना काळामध्ये ज्यांनी अतिशय चांगलं कार्य केलं अशी जी मंडळी आहे त्याच्यामध्ये पोलीस, आपले आरोग्यसेवक, नंतर सफाई कर्मचारी, डॉक्टर, नर्सेस अशी बरीच मंडळी आहेत आणि त्यांच्यापैकी एक म्हणजे आमचे पोलीस बांधव. तर या विभागात जिथे आपण राहतो हा चंद्रमोळी घरामध्ये राहणारी, दाटीदाटीने घरात राहणारी आमची एक वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये कोरोना काळामध्ये सगळ्यात जास्त प्रादुर्भाव झाला होता. कारण मला वाटतं धारावी झोपडपट्टीनंतर एक झोपडपट्टीचा दुसरा नंबर कदाचित आपल्या विभागाचा येत असावा, कारण दाटीदाटीची घरं, सार्वजनिक शौचालय, त्यामुळे या आजाराला स्प्रेड व्हायला जास्त वाव मिळत होता. पण असं असताना सुद्धा या विभागामध्ये जे जे आरोग्य सेवक होते किंवा आरोग्य कर्मचारी होते यांच्यासोबत पोलिसांनी सुद्धा जनतेला खूप सहकार्य केलं. कारण जिथे जिथे पेशंट मिळाल्यानंतर त्या विभागा विभागामध्ये कंटेनमेंट झोन डिक्लेअर केल्यानंतर तिकडच्या नागरिकांना थोपवणं हे फार कठीण होतं आणि ते कठीण काम माझ्या मते पोलिसांनी खूप चांगल्या प्रकारे केलं. काही वेळा त्यांना कठोर भूमिकासुद्धा घ्याव्या लागली असते, पण काही चांगल्या गोष्टी करताना कठोरसुद्धा वागणं गरजेचं असतं आणि त्यामुळे त्यांनी आपली तशा पद्धतीने भूमिका घेतली, म्हणून आज हा आपला विभाग मला वाटतं जवळजवळ कोरोनामुक्त आहे. सो या अशा पद्धतीने चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या, आम्ही जरी लहान असलो तरी एक त्यांचं केलेल्या कामाचं कौतुक संघटनेच्या माध्यमातून करावं असं आम्हाला वाटलं, म्हणून आज आम्ही बाळासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त एक छोटीशी भेटवस्तू त्यांना आम्ही इथे द्यायला आलो आहोत. आणि अशी आमची अपेक्षा आहे की त्यांचं हे काम सतत असं चांगल्या प्रकारे चालत राहू दे. विभागामधली सगळी जी काही समस्या असतील, म्हणजे ज्या पोलीस स्टेशनपर्यंत येतात त्याच्यामध्ये त्यांचं नेहमी सहकार्य असतं, पण या व्यतिरिक्त सुद्धा अशा मोठ्या जागतिक संकटात सुद्धा ते आपल्या बरोबर उभे आहेत. मी त्यांचे मनापासून धन्यवाद, आभार मानते, धन्यवाद करते, आभार मानते. आणि यापुढेही तुमच्याकडून आम्हाला अशाच पद्धतीचं सहकार्य मिळेल आणि तुम्ही करत असलेल्या कामामध्ये जनतेकडून सुद्धा आम्ही जितकं आम्हाला जमेल तितकं सहकरण्या सहकार्य करण्याचा नक्की प्रयत्न करू. कारण त्यांनी जसं म्हटलं की तुम्ही कोरोना अजून संपलेला नाही, आपण ज्या पद्धतीने बाहेर येतो असं आपल्याला वाटतं की कोरोना संपलाय, पण संपलेला नाही, हे संकट आपल्याकडून टळलेलं नाही. त्यामुळे ज्या काही सरकारी सरकारी नियम आहेत, मग हात स्वच्छ धुवा, जो सोशल डिस्टन्सिंग ठेवा, मास्क लावा. त्यांनी असं म्हटलं आपण मास्क लावतो, परंतु अगदी जेव्हा एखाद्याच्याशी बोलायचं असतं तेव्हा आपण सहजरित्या तो खाली ओढतो, पण ते फार चुकीचं आहे. या सगळ्या गोष्टी किमान आपल्याला अजून तीन चार महिने तरी याचं नीटपणे काटेकोरपणे पालन करणं अत्यावश्यक आहे आणि ते आम्ही करू आणि यांना सहकार्य करू. पुन्हा एकदा मी साहेब तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद संघटनेच्या मार्फत करते. Thank you so much.
Station Kurar police station शिवसेने शिवसेना पक्षाच्या वतीने जो आम्हाला आदर देण्यात आला, जे आम्हाला पोलिसांचा मान सन्मान करण्यात आला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि त्यांनी आम्हाला जे वेपोरायझर दिले ते खरंच आम्हाला ग गरज आहे, सध्याची काळाची गरज आहे आणि त्याचा उपयोग पण होणार आहे. त्यामुळे मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि असंच समाज उपयोगी ते काम करत राहावं हीच त्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने यांच्या स्मृतिदिनानिमित्त जे त्यांनी कार्यक्रम राबवला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. धन्यवाद.
Thank you sir.
या कार्यक्रमाच्या वेळेस आज आपल्यासोबत शिवसेनेचे, युवा सेनेचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊया. साहेब, या कार्यक्रमाबद्दल काय माहिती आहे?
प्रथमतः सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. माननीय बाळासाहेबांचा आज स्मृतिदिन आहे, त्याबद्दल आपण प्रत्येक विभागात छोटे मोठे कार्यक्रम समाज उपयोगी असे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये असंच एक पूजाताई चव्हाण, रुपेश परब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस चौकीतल्या ज्या पोलिसांनी आपल्यासाठी अहोरात्र मेहनत केली, त्यांच्यासाठी स्टीम वाटप, तसंच गरजू लोकांना मोफत जे आपण उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवभोजन चालू केलेलं आहे ते आज मोफत येत आहे, पाच रुपये न घेता. असे दिंडोशीच्या पुऱ्या विभागामध्ये सुनील प्रभू साहेब मार्गदर्शक आपले गजानन कीर्तिकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली समाज उपयोगी कार्यक्रम पुऱ्या दिंडोशीमध्ये घेतलेले आहेत. जसं काही ठिकाणी रक्तदान शिबिर, काही ठिकाणी आरोग्य शिबिर, तर काही ठिकाणी मोफत कार्ड वाटतात. त्यातून जी रक्ताच्या आपल्या जे काही टेस्ट करायचे आहेत, ज्याच्या समजा काही रक्ताच्या टेस्टला पाच हजार लागत असेल तर तिथे आपण दोन हजारात तीन हजारात करत आहे. अशा काही काही गोष्टी आपण बाळासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त केलेल्या आहे. कारण आज बाळासाहेब आपल्यासाठी नाही आहेत, हा सर्वात मोठा आपला दुःखाचा दिवस आहे. पण त्यांच्यासाठी त्यांनी एक आपल्याला नेहमी सांगितलेलं की नेहमी समाजकारण करा. त्या समाजकारणातून आपण वीस टक्के राजकारण करत आहे आणि बाकी सर्व समाजाची कामं करत आहे.
ऐंशी टक्के सम
आपल्यासोबत भारतीय विद्यार्थी सेनेचे रुपेशजी, रुपेशजी काय माहिती द्या?
शिवसेना शाखा क्रमांक सदतीस, युवासेना, भारतीय विद्यार्थी सेना यांच्यामार्फत आज हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिवस या या संबंधी आपण एक कुरार विलेज पोलीस स्टेशनमध्ये स्टीम मशीनचे वाटप करत आहोत. गरजू नागरिकांना आपण शिवभोजन थाळी मोफत देत आहोत. तर हा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धती आता आज इथे साजरा झाला. त्याबद्दल मी आपले युवा सेनेचे विभागाधिकारी प्रशांत मानकर, पूजाताई चव्हाण, सुहास वाडकर, विष्णू सावंत जे मान्यवर इथे उपस्थित उपस्थित होते त्यांचे खरंच मनापासून आभार मानतो. धन्यवाद.